आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
मित्रांना नमस्कार. पुरोगामी प्रबोधन चळवळ ही सर्व भारतीय समाजाच्या सर्व समाज घटकांचं प्रतिनिधित्व करणारी एक चळवळ आहे. ही एक संस्था म्हणून नाही किंवा एक संघटना म्हणून नाही, तर ही एक फेडरेशन आहे जे सगळ्या परिवर्तनवादी सामाजिक संघटनांचं प्रतिनिधित्व करते आहे. आणि या पुरोगामी प्रबोधन चळवळी अंतर्गत विविध वेगवेगळ्या समाजाचे साहित्यिक आणि सामाजिक कार्यकर्ते या सगळ्या लोकांना या सगळ्या लोकांमध्ये फुले शाहू आंबेडकरी विचारांचं विचारमंथन केल्यानंतर या संपूर्ण भारतीय समाजामध्ये जी विचारधारा, मानवी मूल्याची विचारधारा जी जगण्यासाठी आवश्यक आहे, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय यावर आधारलेली जी विचारधारा आज सगळ्या लोकांनी स्वीकारायला पाहिजे, त्या दृष्टीनं आम्ही सगळ्या समाजाचे साहित्यिक आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्यासोबत विचारमंथन केलं आणि संपूर्ण विदर्भामध्ये, संपूर्ण भारतीय समाजामध्ये कुठल्याही एका जातीला, जातीच्या समूहाला किंवा जातीला पर्टिक्युलर हे न करता, टार्गेट न करता किंवा कुठल्याही एका समाजामध्ये आपल्या या प्रबोधनाचं काम न करता संपूर्ण भारतीय समाजामध्ये प्रबोधन कसं घडून येतं, घडून आणता येईल, मानवी मूल्याच्या दृष्टीनं कसं प्रबोधन घडून आणता येईल त्या दृष्टीनं आम्ही काम करतोय. त्या संदर्भानं ही पहिली परिषद नागपूरला आम्ही येत्या तेवीस नोव्हेंबरला दुपारी तीन वाजता आयोजित केलेली आहे. या परिषदेमध्ये पर्टिक्युलर काही विषयांवरती आम्ही मार्ग उपस्थित श्रोत्यांना मार्गदर्शन करणार आहोत. त्याच्यामध्ये वक्ते म्हणून आम्हाला लाभलेले प्राध्यापक जावेद पाशा कुरेशी, ज्यांचा विषय आहे भारतातील फॅसिझम आणि सामाजिक चळवळीची भूमिका. त्यानंतर दुसरे वक्ते लाभलेले आहेत प्राध्यापक रमेश बिजेकर सर, त्यांचा विषय आहे सामाजिक प्रबोधनात शिक्षण चळवळीची भूमिका. आणि तिसरे आहेत यामिनी चौधरी मॅडम, ज्यांचा विषय आहे ब्राह्मणी सांस्कृतिक हमला आणि स्त्री मुक्तीचा प्रश्न.
नाही नाही ते
हे तिन्ही विषय या प्रबोधन परिषदेच्या संदर्भानं खूपच महत्त्वाचे आहे असे आम्हाला वाटते आहे. कारण आज जी परिस्थिती आपल्या संपूर्ण भारतीय समाजावर येऊन ठेपलेली आहे त्यापैकी एक जर उदाहरण द्यायचं झाल्यास शिक्षण बचाव जे दोन हजार वीसचा जो हे आहे नवीन एन ए पी, याच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातल्या पासष्ट हजार शाळा बंद होत्या आहे आणि त्या संदर्भानं आपला भारतीय समाज किंवा आपल्यामधल्या ज्या काही चळवळी आहे, संघटना आहे, संस्था आहे, त्या फार थोड्या प्रमाणामध्येच याच्या विरुद्ध आवाज उठवते आहे. बाकीचा जो जनसमूह आहे या जनसमूहाचा पाठिंबा या चळवळीला किंवा या जे या एन ए पीच्या विरोधात लढते आहे त्यांचा प्रतिसाद त्यांना भेटत नाही आहे. म्हणून कुठंतरी हे परिस्थिती बदलायला हवी, यासाठी शिक्षण चळवळीची जी भूमिका आहे ती समाजामध्ये खूप महत्त्वाची आहे. त्या संदर्भानं सर विषय मांडणार आहेत. आणि आज जो जी परिस्थिती संपूर्ण भारतीय समाजावर इथे येऊन ठेपलेली आहे, जो फॅसिझम जे आपल्याला बघायला मिळते आहे सगळ्याच क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्र असो, सांस्कृतिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, त्या क्षेत्र सर्व क्षेत्रामध्ये जी परिस्थिती आज आपल्याला दिसते आहे, धार्मिक विषमता आहे, जाती जातीत भांडणं लावल्या जात आहे, बेरोजगारीची समस्या आहे, शिक्षणाची समस्या आहे,
शिक्षणाची आहे, महिलांच्या समस्या.
अशा विविध समस्या समस्यांकडे जाणून बुजून म्हणजे हेतुपूर्वक दुर्ल दुर्लक्ष केल्या जात आहे. म्हणून कुठंतरी सगळ्या भारतीयांचं प्रबोधन व्हावं ही एका कुठल्या तरी संवेदनशील मनाची गरज आम्हाला वाटते आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या पुरोगामी प्रबोधन चळवळीच्या माध्यमातून ही परिषद जी अखिल भारतीय सामाजिक प्रबोधन परिषद या नावाने आम्ही इथे होऊ घातलेली आहे. तर या परिषदेमध्ये संपूर्ण बहुजन वर्गातील जे आम्ही जे वैचारिक लोक आहेत किंवा जे श्रोता वर्ग आहेत त्यांना आवाहन करतोय की त्यांनी या परिषदेचा जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून लाभ घ्यावा. धन्यवाद.
पुरो पुरोगामी विचाराचे जे लोक आहेत,
रवी हाडे. हाडे हाडे.
यामध्ये तुम्ही गरीब शिक्षण मुलांना वंचित ठेवण्यासाठी जिल्हा परिषद शाळा बंद केल्या जात आहेत विषय ठेवलेला आहे. शाळा बंद केल्या जात आहे, वास्तविकता तुम्हाला म्हणजे त्यासाठी तुम्ही आपल्या समितीच्या वतीने काय प्रयत्न केले?
सर, जे प्राध्यापक रमेश बिजेकर सर आहेत ते आमच्या या पुरोगामी प्रबोधन चळवळीचे कोर कमिटीचे अध्यक्ष आहेत. त्यांनी त्यांच्या माध्यमातून आमच्याही पुरोगामी प्रबोधन चळवळीचा त्यांच्या शिक्षण बचाव समितीच्या सोबत हे होता, सहभाग होता. कमीत कमी महाराष्ट्रामध्ये आठ ते नऊ परिषदा आम्ही लावलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, कमीत कमी चंद्रपूर, वर्धा, त्याच्यानंतर वाशिम, पुणे, म्हणजे अशा जवळपास कमीत कमी सात ते आठ ते नऊ परिषदा आम्ही लावलेल्या आहेत सर.
पुणे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रतिनिधी आपण बनवलेले
हो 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 प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या संदर्भानं जाणीव जागृतीचे कार्यक्रम आम्ही घेतलेले आहेत आणि वेगवेगळ्या शाळांमध्ये पण आम्ही पर्टिक्युलर फिरलेलो आहे. तिथल्या जे शिक्षक लोक आहेत त्या शिक्षक लोकांचा सहभाग आम्ही या शिक्षण बचाव समितीच्या संदर्भानं घेतलेला आहे.
जिल्हेकर साहेब, तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही निरंतर आंदोलन आहे की.
मिळत असला तरी परंतु आम्ही सातत्याने हे काम करीत असतो की ज्याच्यामुळे आ आमचा हे आशावाद आहे की उद्या ते येतील. आता हा आपल्यासमोर हा वाचून जो प्रश्न आहे की पासष्ट हजार शाळा ज्या बंद होत आहेत त्याचं त्या लोकांमध्ये खेड्यापाड्यामध्ये जाऊन आम्ही त्याचं प्रबोधन करत आहोत, तिथल्या शिक्षकांना सांगत आहोत आणि त्यांना आपण याच्यामध्ये या चळवळीमध्ये घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर ते कुठलीही चळवळ जी म्हटलं तर त्या चळवळीला वेळ लागतो, लोकांमध्ये पोचण्यासाठी त्याला वेळ लागतो. पण आम्ही आम्ही आशावादी आहोत की ही चळवळ लोकांपर्यंत पोहोचेल आणि हे याचं मोठं स्वरूप येईल, कारण पासष्ट हजार शाळा बंद होत आहेत. तर हा मोठा सरकारचा हा जो त्यांनी जे हे ठरवलेलं आहे ते चुकीचं आहे. तर लोकांपर्यंत ती जाईल आणि येईलच लोकांपर्यंत ते ती गोष्ट.
तर आपल्या संघटनातर्फे याचे आंदोलन तुम्ही करता का हिवाळी अधिवेशनामध्ये?
हां,
आपल्या संघटनातर्फे हिवाळी अधिवेशनामध्ये आंदोलन करणार आहेत का?
हिवाळी अधिवेशनामध्ये तसं आम्ही ठरवलेलं नाही आहे अजून, परंतु आता हे परिषद घेतल्यानंतर त्या परिषदेमध्ये आम्ही ठरवतो आणि काय जे करता येईल आम्हाला, मोर्चा काढता येईल किंवा काय करता येईल किंवा त्यांना जे आम्ही हे तर देतच आलो आहोत त्या हा त्या लोकांना जे शिक्षणाधिकारी जे आता निवडणुकीला उभे आहेत.
वेळ कमी आहे, अनेक समस्या आहे समाजामध्ये.
चुनावामध्ये याचे परिणाम दिसणार असं तुम्हाला वाटते का?
आता हा लोकांमध्ये किती हा प्रश्न गेलेला आहे त्याच्यावर ते अवलंबून आहेत. आणि खेड्यापाड्यामध्ये या गोष्टी माहिती नाही, पण काय पेपरमध्ये जे येते ते सुद्धा तेवढं पूर्णपणे येत नाही. आता ह्या ज्या शिक्षणाच्या संबंधी पासष्ट हजार ज्या शाळा बंद होत आहे, फार कमी.
शाळा कशाला बंद होतात?
हा
कारण काय बंद करायला कारण काय?
त्या
नाही, ज्यांची पटसंख्या कमी आहे. पटसंख्या कमी आहे.
पट वीसच्या खाली जी पटसंख्या आहे त्या शाळा त्यांनी बंद करत आहे आणि त्या मर्ज करत आहेत दुसऱ्या ठिकाणी. आणि एक मोठं एखादी जे असेल ते शहर म्हणा किंवा एक मोठं गाव, त्या ठिकाणी आजूबाजूच्या शाळेतले सगळे विद्यार्थी तिथं येणार आहेत. आता मला सांगा, पहिलीचा विद्यार्थी असेल तर तो कसा का जाणार आहे त्या दुसऱ्या गावामध्ये? जंगलाचा रस्ता आहे किंवा नदी नाले आहेत, पावसाळ्याचे दिवस आहेत. छोटासा मुलगा त्या गावामध्ये शाळा असली तर तो आपल्या वडिलाचा बोट धरून तिथपर्यंत जाईल, त्याला घेऊन येईल वडील. कामगार लोक आहेत, शेतीत काम करणार आहे.
तुम्ही एज्युकेशन मिनिस्टरला मिळाल, चीफ मिनिस्टर, मग तुम्ही काय सोल्युशन्स केले आहे का की बा तुम्ही असे असे पावलं उचलले तर या शाळा बंद झाल्या काय असं काय केलं का?
खूप खूप आहेत आमचे ते बिजेकर साहेब आहेत, ते आले नाहीत,
काही आहे का तसं काही?
बिजेकर सरांनी पर्टिक्युलर आठ ते नऊ परिषदा आम्ही केलेल्या आहेत सर, संपूर्ण महाराष्ट्रभर.
त्यांच्याकडे पूर्ण आम्ही खूप त्याच्या त्याच्यामध्ये टीचर लोक खेळातले ज्यांच्या वीस पैकी कमी जे पटसंख्या आहे ते लोक सुद्धा आम्ही इन्व्हॉल्व करतो त्यांना.
परंतु सर, याकडे पण लक्ष देणे गरजेचं नाही का की ते टीचर जे शिकवतात या मग जे आपण त्याचा आहापोह करतो त्यांचे मुलं किती पर्सेंट जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत आहेत?
किंवा महानगरपालिकेच्या शाळा.
हा हा प्रश्न आहे सगळ्यासमोर, परंतु तो टीचर खेळामध्ये असतो आणि त्या त्या खेळाच्या बाबतीमध्ये आपण हे बोलत आहोत, तर त्याच्यामुळे तो आता त्यांचा इंडिव्हिज्युअल प्रश्न आहे. पण आपण त्या मुलांबद्दल बोलत आहोत ज्या शाळेमध्ये तो शिकवतो आणि वीसपेक्षा पटसंख्या कमी आहे, अशा शाळांबद्दल आपण बोलत आहोत.
ठीक आहे.
शालिक.